तर बघू शकता, शेळ्या तंदुरुस्त होण्याचा जर कोणता जर ऋतू असेल तर तो माझ्या याच्यानुसार तो पावसाळाच आहे. कारण बघा, शेळ्या एकदम मस्त, आता इतकं एक महिना झालं मस्त शेळ्या पाऊस चालू होता आणि मस्त आता शेळ्या खात्यात बंधाऱ्याला. कारण आपल्याच बंधारा वगैरे आहे, इकडं कोळवणी वगैरे चालू आहे, तिकडं आपल्या मोठ्या जनावरांसाठी फोर जी बुलेट वगैरे, इकडं आपली सुबाबोळ, तिकडं असं फार्म. हे बघा मस्त वातावरण आहे, ह्या शेळ्या मस्त बंधाऱ्याला चरतायत इथं. इतर ऋतूमध्ये असं असं वातावरण भेटतंय का तुम्हाला? नाही. पण बऱ्याच ऐंशी टक्के शेळीपालकांचं असंच म्हणणं आहे की पावसाळा म्हणले की शेळ्यांना रोगच येतात. हे बघा, जेवढ्या काय मुख्य लसी आहेत, म्हणजे डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार ज्या लसीकरण आहेत ते पी पी आर वगैरे कोणतेही असो, ते कंप्लीट करून घ्यायचं काही प्रकारच्या लसी. दुसरी गोष्ट, काही आता वातावरणानुसार काळजी घेणं गरजेचं आहे. आपल्या शेडची व्यवस्थित काळजी करणं. हिवाळा आहे थंडीपासून जनावरांना जपा, उन्हाळा आहे उन्हापासून जपा, पावसाळा आहे पावसापासून जपा. सिंपल गोष्ट आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणत असतो की नियोजन व्यवस्थित असलं ना तर काहीच अडचणी येत नाहीत. हे बघा, हाच काळ आहे की शेळ्या तंदुरुस्त होणं, हाच काळ आहे जनावर मोठे होणं, पाठे वगैरे चांगलं म्हणजे व्यवस्थित होणं. कारण बघा ह्या काळामध्ये गाभण शेळीचं संगोपन ऑटोमॅटिक चांगलं होऊन जाते. कारण बऱ्याच जणांचं म्हणतात बघा पावसाळ्यामध्ये शेळी पिल्ले देऊ नये व हिवाळ्याच्या प- ह्याच्यामध्ये देऊ का, कारण गाभण शेळीला एवढं खायला भेटत असते पावसाळ्यामध्ये हे बघा, आणि पिल्लांचा पण ताण नाही. त्याच्यामुळं बरेच जण काय करतात, आता मेमध्ये वगैरे गाभ घालतात शेळ्या आणि मस्त अशी खणखणीत आणि जबरदस्त पिल्ले हिवाळ्यामध्ये भेटून जातात आणि त्यांचं संगोपनही चांगलं होतं. का? कारण बघा एकदम मस्त असं चारा नियोजन भेटत असते. आता बघा ही पाठ. सांगायचं मला एवढंच आहे व्हिडिओमधून की पावसाळ्यात इतकं म्हणजे तुम्ही हे समजू नका की चुकीचं. माझ्या दृष्टिकोनातून पावसाळा शेळीपालनातला एकदम चांगला मी समजून शेळीपालन करत असतो. मान्य आहे मला अडचणी येतात बरं का, तो विषय वेगळा आहे. अडचणी येतात, एखादी शेळी मरू शकते, एक दोन पिल्लं पण मरू शकतात, तो विषय वेगळाच आहे तुमचा. पण एक मजाच वेगळी आहे पावसाळ्यामध्ये, कारण सगळीकडे एकदम हिरवंगार वातावरण, ही एकदम फ्रेश वातावरण आणि ही मानसिकता पण चांगली असते शेळीपालकाची. होतंय का मी तुम्हाला सांगतो, सुरुवातीला थोडंसं म्हणजे काळजी घेऊन शेळीपालन करा तुम्ही एक दोन वर्ष, नाहीतर थोडीशी मरतूक झाली समजा एखादा समजा आता सहा शेळ्या आहेत, ह्या सहा शेळ्यामधली एखादी लॉट जर पिल्ले मेले तर तुमची काय मानसिकता काय तर होते, मानसिकताच राहत नाही की पुढे शेळीपालन करावं किंवा मग लगेच तुमचा कॉन्फिडन्स लो होणार, मग तुम्ही लगेच शेळ्यांना बाजार दाखवणार. मग अशा गोष्टी जर केल्या तुम्ही तर मग ते शेळीपालन बंद पडते. आणि एक वेळेस जर शेळीपालन बंद पडलं मग नव्यानं उभं करण्यासाठी तुम्हाला खूप म्हणजे ते अवघड जात असते. शक्यतो ते होतच नाही नव्यानं पुन्हा फार्म चालू करणं, नव्यानं शेळ्या विकत घेणं. मग तुम्ही काय करता, मग तुम्ही लोकांना सांगता की श खरं शेळीपालन करा, आपल्यासारख्याचं काम नव्हं, शेळीपालनामध्ये खूप मेहनत आहे, शेळीपालनामध्ये अडचणी खूप येतात, पावसाळ्यामध्ये शेळ्या मरतात. हे बघा नियोजनाच्या अभावी होत असतात अशा गोष्टी. असं इतकं हिरवंगार सवयी महत्त्वाच्या आहेत. बघा शेळ्या चक्क जवळ गुरांसारखं ब बंधाऱ्याला खात्यात सध्या शेळ्या आपल्या. एकदम मस्त वातावरण आहे. थोडंसं मला व्हिडिओ बनावा वाटला, कारण बघा पावसाळ्यामध्ये इतक्या भारी भारी वैरणी बघा शेळ्यांना भेटतायत. आणि कुठंतरी उन्हाळ्यामध्ये आपले जनावराला कितीही सांभाळा तुम्ही, आता मी पर्सनली किती पण सांभाळतो, आता कॅल्शियम खाऊ घालणं, ते खुराक वगैरे देणं, पण तितकं काय जनावर तंदुरुस्त होतात का? अजिबात नाही. पण पावसाळ्यामध्ये एकदम जबरदस्त जनावर तयार होतात. फक्त काही अडचणी अडचणी म्हणजे काय, शेळ्याला बुळकांडी लागणं, पिल्लाला पिल्लांना थोडंसं म्हणजे आजार येणं, थंडी लागणं, ह्या गोष्टी होणार.
थोडंसं शेळ्यांना ताप येणं, दूध कमी होणं, नॉर्मली एक पाच ते सहा अडचणी सोडल्या मावा वगैरे तर दुसरं काहीच नाही शेळीपालनामध्ये. फक्त तुम्हाला एकच गोष्ट सांगतो मी, फक्त ज्या वेळेस तुम्ही रात्री मुक्कामाला जिथं शेळ्या ठेवताय ती जागा जर कोरडी ठेवली ना, ऐंशी टक्के रोग येणार नाही. आणि एक गोष्ट, जर चुना असतो ना आपला, जो कं कंपाऊंड जो आहे तिथं आजूबाजूला जर चुना जर मारला, बॉर्डर मारून घेतली चुन्याची, विषयच संपला, काहीच होणार नाही. बस हेच सांगायचं. आता ते एका व्हिडिओ आपण सेपरेट काढणारच आहोत आपण. आता बघा इकडं शे शेळीपालना म्हणजे आता सुबाबुळ आहे, पाणीसुद्धा द्यायची गरज नाही, एकदम मस्त हिरवीगार सुबाबळ येते आपली. इथं पूर्ण पाणी थांबलेलं होतं. मला बा एवढं सांगायचं व्हिडिओमधून की पावसाळ्याला म्हणजे घाबरून तर अजिबात शेळीपालन करू नका, उत्साहानं आणि व्यवस्थित शेळीपालन करा. अजिबात म्हणजे अडचणी तर येणारच आहेत. कसं आहे, यूट्यूबवरती व्हिडिओ बघून आपण शेळीपालन करत असतो, पण होते काय, यूट्यूबवरती खूप म्हणजे घाबरून सांगितलं जातं, हे बघा शेळ्यांना काहीतरी ताप आलं, मग ताप आलं की शेळीचं टेम्परेचर वाढलं की शेळी मरत्या, हेच होते तेच होते. हे बघा काहीच राहत नसते. दोन एक दिवसाचा दोन दिवसाचा शेळी वेळ देते, जनावर वेळ देते, कवर होते, ताण घ्यायचा नाही. आपल्याला काय थोडंसं यूट्यूबवरती व्हिडिओ बघितलं की आपण घाबरत असतो शेळीपालन करण्यासाठी, खरंच खूप अडचणी असतात. हे बघा, ज्यावेळेस मी शेळीपालन सुरुवात केलं होतं त्यावेळेस अशाच मानसिकतेने केलं होतं की शेळ्यांना म्हणजे मी चार हजार रुपयाचं मेडिकल भरलेलं होतं आणि शेळ्या तर चारच होत्या आणि चार हजारचं मेडिकल होतं. अजूनसुद्धा काही औषधं माझ्या फार्मवरती असे आहेत ज्यांना मी अजून हात लावलेले नाही, असं पण काही झालेलं आहे. त्याच्यामुळं अति म्हणजे हां, काळजी घेणं गरजेचं आहे, काही ताण घ्यायचा नाही, नियोजन तर असायलाच पाहिजे, पण तितकं पण अवघड नाही शेळीपालन. हे बघा, सुरुवातीला तर अवघड जाणार आहे. तुम्ही ट्रेनिंग घ्या, काहीही करा, तुम्ही मी असो कोणीही असो, कसलाही माणूस असो, तो तज्ज्ञ असो, त्याला एक दोन वर्ष शेळीपालनामध्ये थोडीशी मरतूक होणारच आहे, अडचणी येणारच आहेत, ह्या गोष्टी होणारच आहेत. पण शेळीपालनामध्ये थोडंसं म्हणजे व्यवस्थित संयम वगैरे ठेवा, चांगलं सातत्यानं कष्ट करण्याची तयारी ठेवा शेळीपालनामध्ये, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होऊन जातात. हे बघा मस्त अशा आता पाठी, आता अगदी आता एक महिन्याच्या नंतर आपण बोकड आणून सोडणार, सर्व शेळ्या लागवड होणार आपल्या, आणि नंतर मस्त दिवाळीच्या वेळेस डिसेंबर जानेवारीमध्ये येणार शेळ्या. आणि तिथून पुढं जत्रा चार महिने असते आमच्या गावची, मग तिथून बोकडं आणि चार पाच बोकडं विक्रीसाठी उपलब्ध. आता तीन बोकडं आहेत, ते विकून एक ते दोन शेळ्या अजून वाढवायच्या. सावकाश सावकाश चालायचं असते शेळीपालनामध्ये, डायरेक्ट म्हणजे मोठाच घास गिळणं थोडंसं चुकीचं आहे. तर ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.